नमस्कार, मी गिरिराज तानाजीराव सावंत, संस्थापक अध्यक्ष, कार्यसिद्धी प्रतिष्ठान. कार्यसमृद्धीचे आणि राष्ट्रहिताचे या उक्तीप्रमाणे गेल्या अनेक दिवसापासून या दक्षिणच्या नगरीमध्ये कार्यसिद्धी प्रतिष्ठान ह्या आपल्या पुण्याच्या परिसरामध्ये अनेक सामाजिक विषयाला अनुसरून समाजामध्ये काम करू पाहत आहे. अशा विविध समाज उपयोगी साधनांच्या माध्यमातून काम करत असताना समाजातील एक विषय अधोरेखित झाला, तो म्हणजे हृदयविकार आणि त्याच्या संदर्भातील उपाययोजना. त्याला अनुसरूनच आपण येत्या 15 जूनला, दिनांक 15 जून वार शनिवार, संध्याकाळी 5:30 वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये आपल्या पुण्यातील नामांकित कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर जगदिश हिरेमठ सर यांचं प्रबोधन आणि व्याख्यान सदर विषयाला अनुसरून ठेवलेलं आहे. तर सर्व पुणेकरांना माझं नम्र आवाहन आहे की हा विषयाची दाहकता समाजामध्ये प्रचंड वाढलेली आहे. त्यात वयोगटाचा प्रश्न राहिलेला नाही. तरुणांना त्याच पद्धतीने हार्ट अटॅकाला समोर जावं लागतंय आणि वयोवृद्धाला सुद्धा त्याच ठिकाणी तशाच पद्धतीने हार्ट अटॅकला समोर जावं लागतंय. त्याला अनुसरून डॉक्टर जगदीश हिरेमठांच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी प्रबोधन आणि व्याख्यानाची संधी कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे 15 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहाला आपण सर्वजण उपस्थित राहूया आणि आपलं आयुष्य सुदृढ करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.